तर नमस्ते मॅडम, तुमचं लग्न झालंय बरोबर का?
झालंय.
मग लग्न झाल्यावर काय अनुभव आहे तुम्हाला?
कसं होतं होतं माहितीये का?
हां.
पहिला मी लहान असताना आमची मम्मी डबा करून द्यायची.
हां, तुमची मम्मी डबा करून द्यायची काय?
मग हं, मग आयता गाड्याने उचलायचा आणि जायचा.
बर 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 बर. म्हणजे कामाच्या गडी असते तसंच की.
हा, कामाच्या
म्हणजे तुम्ही काम करत होता का पहिलं?
कॉलेजला हो, कॉलेजला कॉलेज कॉलेजला शाळेत म्हणायचं, डबा उचलायचं, दप्तर अडकावायचं, नीट निघायचं.
हां, कॉलेजला जात होता का तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे.
तसं आता पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही हो, सांगते तुम्हाला.
हां, बरोबर आहे. बरं, आता काय करावं लागतं तुम्हाला मग?
आता आता माझा डबा करायचा, सासूचा करायचा, सासऱ्याचा करायचा, नवऱ्याचा करायचा, दोन चार लेकरांचा करायचा, सगळ्याच मला डबं करावं लागते.
हां.
तर पाच सहा जनावर आहे ती ती जनावर सांभाळावं लागते.
हां.
ती हिथून तिथून वाव किलोमीटर तर एक किलोमीटर तर सगळं झाडून काढायचं आहे मला.
हां, हां.
भांडेच पडते ती असली पाळ्याच्या पाळ्या, दोन दोन पाळ्या एका टायमाची, ती पाळ्याच्या पाळ्या भांडी घासायची, सगळा परपंच करावा लागतो.
हां.
लय वाईट हो परपंच.
म्हणजे लग्न केल्यावर सुख नाही म्हणायचं.
तिथनं ए सुख म्हणा, सुखाचं नाव घ्यायचं नाही, सुख सगळं त्याग करून टाकावं लागतं बघा.